भक्तजनांचे विघ्ने वारी. बघा, संत शास्त्राचा वापर करतात आणि देव शस्त्राचा वापर करतो. विठ्ठल. बघा, संकट ही येत नसतात, आपल्यावरती येणारे संकट ही येत नसतात, तर आजूबाजूचे लोक आणत असतात. आणि पदोपदी येणाऱ्या संकटांना सामोरं जाऊन पुढे जायचं असतं, मागं खचत बसायचं नसतं. आणि जर संकट खूपच मोठं असेल तर तो भगवान परमात्मा आहे ना मायबापांनो. तुकोबाराय म्हणूनच म्हणताय, जरो
पुढे उभा राये सांभाळीत आधी आघात निवारया, आधी आघात निवारया.
म्हणजे आपले हात, भगवान परमात्म्यानं आपल्या हातामध्ये परशुरूपी कुऱ्हाड काय केली आहे, हातात पकडलेली आहे. आणि कशासाठी केली आहे? भक्तजनांचे विघ्ने वारी. भक्तांवर येणारं दुःख, भक्तांवर येणारं विघ्न नाहीसं करण्यासाठी माझ्या भगवान परमात्म्यानं आपल्या हातामध्ये शस्त्र धारण केलेलं आहे. विठ्ठल. बघा, माऊली म्हणतात, हा जो भगवान परमात्मा आहे ना माझ्या दृष्टीचा, त्या भगवान परमात्म्याला किती हात आहे? सहा हात आहे. आपण जर मंदिरात बघितलं तर भगवान परमात्म्याला किती हात आहे? चार हात आहे. पण माझे माऊली म्हणतात माझ्या भगवान परमात्म्याला सहा हात आहे आणि ते सहा हात.